एआयएमने भरला नगर दक्षिण लोकसभेसाठी अर्ज. ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षानं आज अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यामुळे नगर दक्षिणेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा ट्विस्ट पाहायला मिळतोय. ए I am I am पक्षातर्फे डॉक्टर परवेज अशरफी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून अचानक नगरच्या निवडणुकीत एमआयएम पक्षानं एंट्री केल्यानं अनेकांना आश्चर्य वाटलंय. तर अस्तित्वाच्या लढाईसाठी आम्ही ही उमेदवारी करत असल्याचं उमेदवार डॉक्टर परवेज अशरफी यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. सात मे दरम्यान एमआयएम पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी तसेच पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सभा होणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून मी डॉक्टर परवेज अशरफी यांनी ऑल ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षातर्फे बॅरिस्टर असद ओवैसी साहेब आणि प्रदेश अध्यक्ष खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशाने आज फॉर्म भरला आहे, अर्ज दाखल केला आहे. आपण पाहिलं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन ग्रुप झालेले आहेत आणि इतकं गढूळ राजकारण झालं आहे की सकाळी कोण एक पक्षात असतो आणि संध्याकाळपर्यंत त्याचा पक्ष बदललेला असतो. सामान्य जनतेला हा विचार करायची संधी नसती की हा नेमका कोणत्या पक्षात आहे आणि सकाळपर्यंत कोणत्या पक्षात जाईल. आणि दुसरी गोष्ट की महाविकास आघाडी करून सामान्य जनतेला आणि विशेष करून अल्पसंख्याक समाजाला खूप अपेक्षा होते, परंतु अठ्ठेचाळीस महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातून एकही जागी महाविकास आघाडीने एकही अल्पसंख्याक उमेदवार दिला नाही. याच्यावरून सिद्ध होतंय की महाविकास आघाडीला फक्त अल्पसंख्याक समाजाचे मतं पाहिजेत आणि यांचा नेता यांना बनवायचा नाहीये आणि जिथं नेता तयार होतोय तिथं हे लोक त्यांना तयार होऊ देत नाहीयेत. फक्त मत अल्पसंख्याक समाजाचं मतं घेऊन यांना राजकारण करायचं आहे आणि मुख्य प्रवाहात आणा आणायचं दिसत नसल्यामुळे ऑल इंडिया मच्छे म ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे मी अहमदनगर लोकसभा मतदार दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.